नमस्कार मंडळी, श्रीनाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझी आपल्याला विनंती आहे की जे कोणी नवे साधक आपला हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा, कारण मी तुमच्यासाठी अध्यात्म, तंत्र, मंत्र आणि यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय आणि उत्तरे या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देत असतोय. तर मंडळी, आजचा आपला विषय आहे की कोणताही देव किंवा देवी यांची करणी ही खरोखर असते का, आणि एखाद्यावर करणी केली तर देव खरोखर त्याचे वाईट करतो का? आणि मंडळी, या विषयावर व्हिडिओ बनवण्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे आत्ताच मी एक व्हिडिओ टाकला आहे की काळूबाई आणि धावजी पाटलांची करणी असेल तर काय करावे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. व्हिडिओ खूप छान आहे आणि अत्यंत सोप्या भाषेत मी त्यामध्ये सर्व गोष्टी या समजून सांगितल्या आहेत. पण काय झालं आहे की त्या व्हिडिओखाली मला बऱ्याच लोकांच्या कमेंट देखील आल्यात की तुम्ही चुकीची माहिती देत आहात, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी काळूबाई धावजी पाटलांची बदनामी करतोय आणि काळूबाई धावजी पाटलांची करणी ही नसतेच असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या कमेंटला देखील मी खूप छान पद्धतीनं अनेक उदाहरणांसह उत्तर दिलं आहे आणि त्यामुळे त्यांनी स्वतःच्या कमेंट बहुतेक काढून देखील टाकलेल्या आहेत. मी त्यांना काही वाईट बोलत नाही, कारण बऱ्याच लोकांना या विषयाची माहितीच नाही आहे की नक्की हा काय प्रकार आहे. कारण कसं असतं मंडळी, लोकांना तंत्रविद्या, तंत्रशास्त्र याविषयी जास्त काही माहिती नाही आणि त्याचमुळे एखाद्या देवाप्रती त्यांची भक्ती ही निर्मळ असते आणि त्यामुळे त्यांना माहीत नसलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या किंवा नाण्याची दुसरी बाजू त्यांच्यासमोर आली की त्यांना वाईट हे वाटत असतं आणि आपल्या देवाचा अपमान होतोय असं त्यांना वाटतं. म्हणूनच करणीबद्दल तुमच्या सर्व शंका या दूर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिली ती माझ्या स्वतःच्या आणि माझ्यासारख्या बऱ्याच लोकांच्या अनुभवाने व माझ्या गुरूंनी मला जे काही ज्ञान दिले त्याच्या आधारावर मी ही तुम्हाला माहिती देत आहे. तर सर्वप्रथम मंडळी, देवाची करणी असते का हे जाणून घ्या. तर मंडळी, देवाची करणी ही 100% असते आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतोय की करणीतून देव लोकांना घातले जातात आणि हे आत्तापासूनच नाही तर शेकडो वर्षांपासून चालू आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही मंडळी, असे सुद्धा लोक आमच्याकडे येतात की ज्यांना 4-4 पिढ्यापूर्वीची करणी निघते. याच्यावरून तुम्ही विचार करा की करणी हा प्रकार किती भयानक आहे. मुळात एखाद्याला विशिष्ट देवाची देवीची करणी तुम्हाला करायची असेल, तुमच्या मागे देव घालायचं असेल तर त्याला त्या देवाच्या किंवा त्या देवीच्या मूळ ठिकाणी जाऊनच या सर्व क्रिया कराव्या लागतात, किंवा जो कोण त्या देवाचा भगत असेल, देवऋषी असेल त्याच्याकडून ह्या क्रिया केल्या जातात. त्यामुळे देवाची करणी असते का, देव करणीतून घातला जातो का, तर 100% देव हा करणीतून घातला जातो, देवाची करणी 100% असते. आता दुसरा विषय म्हणजे देव लोकांचं वाईट करतो का? बऱ्याच लोकांना शंका असते की आपण सर्वच तर देवाची लेकरे आहोत, मग एखाद्याच्या सांगण्यावरून देव दुसऱ्याचे वाईट का करेल? किंवा लोक बोलतात की देव एवढा सामान्य आहे का की कोण पण त्याच्याकडून काम करवून घेईल किंवा कोण पण देवाला बंधनात ठेवेल. मुळात लक्षात घ्या मंडळी की फक्त भक्ती करणाऱ्या लोकांना तंत्रशास्त्र याविषयी जास्त माहिती नाही आहे, त्यामुळे त्यांना हे प्रश्न पडणे हे स्वाभाविकच आहे. आणि मला स्वतःला देखील असा प्रश्न पडायचा की माणूस देवापेक्षा एवढा मोठा आहे का की देवाकडून कामं करवून घेईल. पण जेव्हा मी याचा अभ्यास केला, स्वतः या क्षेत्रामध्ये उतरलो, तेव्हा मला सर्व गोष्टी समजू लागल्या की कसं असतं मंडळी, सामान्य किंवा छोटा मोठा असं काही नसतं. देव म्हणा किंवा कोणतीही शक्ती म्हणा, ती काम करते ते फक्त तुमच्या वचनावर. म्हणजे एखादी व्यक्ती देवाला काम सांगते, मग ते चांगले असो की वाईट असो, देव ते करत असतो आणि त्याला ते करावंच लागत असतं. कारण त्या व्यक्तीने त्या देवाला, त्या शक्तीला वचनात घेतलेलं असतं की मी जिथे पण तुला हाक मारेल, जिथे तुला सांगेल तिथे तुला उभं राहावं लागेल. आणि या वचनावरच कोणतीही शक्ती असो ती काम करत असते. तुमच्या माहितीसाठी सांगतो की भूतप्रेत, पिशाच्च, चेळेगोटे, अजून कितीही वाईटातली वाईट शक्ती जरी असली तरी ती वचनाच्या आधारावर तिच्याकडून अनेक कामं करून घेतली जातात आणि तिला वापर देखील केला जातो. आणि याची उदाहरणे माझ्याकडे स्वतः आहेत. मग मुद्दा असा आहे की देव स्वतः लोकांचं वाईट करतो का? तर याचं उत्तर सहज देता येणार नाही, कारण हा विषय खूप किचकट असल्यामुळे नीट समजून घ्या. कसं असतं मंडळी, एखाद्या देवाची करणी जेव्हा केली जाते किंवा एखाद्याच्या मागे एखादा देव लावला जातो, तेव्हा तो देव स्वतः त्या व्यक्तीचं वाईट हे करत नाही, तर त्याचे जे गण असतात, त्याचे जे शिपाई असतात, ते लोकांचं वाईट करत असतात. मग तो देव किंवा देवी हे का थांबवत नाही? तर याचं कारण आहे की ते स्वतः त्या व्यक्तीच्या वचनात अडकलेले असतात, त्यामुळे इच्छा असून देखील त्यांना काही करता येत नाही. आणि जे पण त्या देवाचे गण असतात, त्या देवाचे शिपाई असतात, जे लोकांना करणीतून त्रास देत असतात, यांच्यामध्ये सुद्धा त्याच देवाचा अंश असतो. त्यामुळे त्या देवस्थानाची शक्ती देखील त्यांच्यासोबत असते. आणि त्यामुळेच हा करणीचा खेळ करणारे त्या देवाचे गण किंवा शिपाई जरी असले तरी मूळ देवस्थानाशी ते जोडलेले असतात, मूळ देवस्थानाची शक्ती त्यांच्यासोबत असते. त्यामुळे मूळ देवस्थानाचीच करणी हे तुम्हाला निघत असते. कारण करणीत वापरले जाणारे जे गण असतात, जे शिपाई असतात, ते त्याच मूळ देवस्थानाच्या अधीन असतात. त्यामुळे तुम्हाला त्रास देखील मूळ देवस्थानाचाच म्हणजे त्या देवीचा किंवा त्या देवाचाच निघत असतो. त्यामुळे देव स्वतः लोकांचं वाईट करतो का? तर त्याचं उत्तर आहे नाही. पण देवाचे जे गण असतात, जे शिपाई असतात, ते लोकांचं वाईट करत असतात आणि त्यांच्या मागे त्या देवाची ताकद असते. मग पुन्हा फिरून तुमचं कोडं तिथंच येणार आहे.
आणि म्हणूनच तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला अमुक देवाची देवीची करणी आहे, तिचा त्रास आहे. आता यातून मला काय सांगायचे हे तुम्हीच ओळखून जावा, कारण देव जरी स्वतः लोकांचं वाईट करत नसला तरी लोकांचं वाईट करणारे हे त्याचेच गण असतात, त्याचे शिपाई असतात आणि त्या शिपायांच्या मागे स्वतः देवाची ताकद असते, देवाची शक्ती असते. त्या शिपायांमध्ये सुद्धा स्वतः त्या देवाचा अंश असतो. त्यामुळे आता जे काय समजायचं आहे ते तुम्हीच ठरवा. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला मी सांगितलेली माहिती ही थोडीफार प्रमाणात तरी समजली असेल. आणि देवाची करणी ही खरोखर असते का? तर देवाची करणी ही 100% असते, 100% हे खरं आहे. आणि दुसरा विषय म्हणजे स्वतः देव लोकांचं वाईट करतो का? तर स्वतः देव हा लोकांचं वाईट करत नाही, पण त्याचेच गण, त्याचे शिपाई हे लोकांचं वाईट करत असतात आणि त्यांच्या मागे त्या देवाची ताकद उभी असते आणि त्यामुळे ती करणी त्याच देवाच्या नावाने, त्याच देवस्थानाच्या नावाने ही लागू होते. आशा करतो मंडळी की ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या कुलदैवताचे नाव लिहायला देखील विसरू नका. अलख निरंजन आदेश.